काय केलेलं?
असं भूत्या असा भूत्या बनवून टाकते, भूत्या बनवून टाकते.
Green point, green point. आणि फ्रेंड्स, आता आम्ही झालेलो आहे रेडी. हे बघा, बघू शकता.
मी एकदम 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 ट्रेडिशनल लुक केलाय, Indian look,
काय एकदम एकदम हा. आणि माझं कोणचं लुक आहे मलाच नाही माहिती आहे.
American look.
हा, जाऊ दे, कोणचं पण लुक, कोणचं पण लुक असं होतं.
अरे तू काय असं असं.
पण आता फ्रे
तर आता आम्ही हिचा मेकअप करणार आहे, मी मेकअप करणार आहे.
आता ही थोड्या वेळासाठी झालेली आहे आर्टिस्ट आणि मी झालेली हां मेकअप आर्टिस्ट.
आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्ट. तू इथं
हां, तर चला फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, आम्ही फॅमिलीमध्येच हे बनवते, पण ना मला असं वाटतं की ही माझी फॅमिली फॅमिली मेंबर आहे, कारण की नो हिचे दोन ब्रे दोन दोन ब्रेसलेट लावले लावले माझा हात खूप गळून गेलेला आहे.
हे माझ्या इवल आयचं आहे आणि हे माझ्या बेस्ट फ्रेंडने दिले.
हे इथे बघायचं.
Green point.
हां, तर ही मला एक फॅमिली मेंबर सारखेच वाटते, त्याच्यामुळे बोलवलं आहे हिला आणि हिच्या बहिणीला. तुला वाटते काय का? हां, हिला पण वाटते की मी हिची फॅमिली मेंबर आहे.
आणि जर जर मी यूट्यूबर असते, मी खूप कॉमेडी करते, तुम्हाला हसण्यासाठी.
हा फ्रेंड्स, खूप खूप कॉमेडी करते ती. पण आता चला माझं मेकअप करूया आणि तुला तुम्हाला नंतर डेकोरेशन दाखवूया फ्रेंड्स. चला.
तर आता आपण मेकअप हिचा करूया मी.
हां
तर गाईज आता ही ना,
हां बोल काय? हां
तर आता ही ना सगळं असं शोधत आहे मेकअपचं सामान, तोपर्यंत
घे.
गोल गोल फिरते. <laughs> हे काय?
अबे यार ते
अच्छा अच्छा, हे ते मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय काय. याच्यामध्ये आहे पॉन्ड्सचं पावडर,
अबे तू ते
वॅक्स, वॅसलीन, निव्याचं याच्यामध्ये भरून ठेवलं तिने.
फ्रेंड्स ऐका, तुम्हाला ना आणि जर माझ्याकडे फ्रेंड्स आणि आणि जर मी आज आज पेर्शियन कॅट घेतली असते ना तर ती पण असते आज, पण आता नाही आहे. म्हणजे जसं की घेतली नाही आहे आम्ही, तुम्हाला काही दुसरं समज. तर फ्रेंड्स, मी घेणार आहे दिवाळीला कॅट, त्याला आता पाच महिने बाकी आहे. आता ही वेट करते, मी वेट करते, मी तर कव्हाचं वेट करते ते, पण पप्पा म्हणतात फायनल लुक म्हणजे फायनल आहे, दिवाळीला घेऊया.
I am so excited to see this.
तर दिवाळीला त्याचा व्हिडिओ पण पाठवून पण नक्की बघा, तो लोक विसरून जासाल तुम्ही, पण जाऊ द्या. आता आमच्या
ना नाही, हे कधीच विसरणार नाही, मला माहिती आहे.
तर फ्रेंड्स आमच्याकडे बस एकच हे पाळलेली फिश आहे.
फिश
यू चू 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 चू.
आणि एक आणि एक डॉग पण आहे, पण तो पाळलेला बिलकुल नाही आहे, शेरू.
एक डॉग आहे, त्याचं नाव आहे शेरू, आणि तो लोका लोकांवर खूप हमला करतो.
तुम्ही हिच्या मम
चला आपण आपलं
पण आता तो जरा शांत झाला. हिच्या मम्मीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिला असेल, नक्कीच नक्की पाहिला असेल.
हां तर चला आता आपण आपण आपलं मेकअप हे करून घेऊया.
ओके, ओके.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहे, बसलेलो चेअरवर आणि आता ही माझी ही माझी फ्रेंड, बेस्ट फ्रेंड.
कोण फ्रेंड? ओके.
असं लागलं फ्रेंड्सने, असं लावलं. हां, कर ग मेकओवर.
ओके, थांब, एवढं जास्त आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला याचा इंतजार असेल की आम्ही हे कसं केलेलं आहे डेकोरेट काय.
हा, बड्डे डेकोरेशन.
काय?
तर आता आपण
फ्रेंड्स, आता मम्मी आलेली आहे. मम्मी.
इकडे बघ, इकडे बघ. मी पहिल्यांदा असा कोणाचा तरी मेकअप नाही, दुसरा तिसऱ्यांदा करून राहिले मी. असं केस अशातच मागं. नाही नाही, इकडून इकडून कपाळाला लागलं.
कपाळाला.
बेटा.
मला एक आपल्याला आपली गल्ली दाखवायची आहे. असं मला भूत करून टाकणार आहे.
ऐ सरक. नाही नाही, सरक.
उगाचच मी केलं हिला. काय केलेलं? फ्रेंड्स, मी तुम्हाला म्हणलं नंतर काय काय करणार आहे ती माझ्यासोबत.
आता तर स्टार्टिंग आहे. नाही, जास्त घाणेरडं बनवणार.
हा, मला विश्वास आहे तिच्यावर का तरी. तुला पिंपल आले?
मला पिंपल आलं. डोळे बंद कर.
फ्रेंड्स, तुम तुम्हाला माहिती आहे का, मला मेकअप येतोय, पण मी पहिल्यांदा हिच्याकडून करून घेते. हा ना, पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदा. आता मी कसं करते तिला काय माहिती.
हां, तर पहिल्यांदा हिच्या तिला काय माहिती फ्रेंड्स. पण निशित, ऐक ना
गेट रेडी विथ मी.
निशित, आपल्याला त्या पॉईंटकडेच बघायचं आहे बरं का, कारण की मग त्या हे त्या ह्या ग्रीनवाल्या
नाही. हॅलो हॅलो हॅलो, चलो चलो चलो.
त्या पॉईंटकडे ना मग ते त्यांना नीट दिसतं.
तर आता आपण लावणार आहे Nivea.
आता फ्रेंड्स, मी लावणार आहे Nivea cream.
Shade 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 Nivea cream, Nivea cream पहिले लावायची.
काय झालं?
बरं, राहू दे, राहू दे. काही ना काही, आता पण लावू शकतो ना. इकडे बघ तू.
हां, काय फेसवॉश पण होतं माझ्याकडे, ते लावलं असतं ॲपलचं.
थांबा. ॲपलचं कोणतं?
काय कोणतं तरी मम्मी यूज करते त्याला. जे मम्मीचं ते माझं आहे. माझ्या आत्याची मुलीचं आणि माझ्या आत्याचं ते. अरे, सगळं रेकॉर्ड होतोय.
<laughs>
पिंपल करून टाकले, वाईट वाईट पिंपल. पण भारी दिसते यार.
माझ्या नखात घुसायला लागलंय बघा. फोकस, फोकस. नाही, जाऊ द्या.
निशिता, ग्रीन पॉईंटकडेच बघायचं आपल्याला.
ऐक.
हां, माझे पण तसंच नको थोडं.
हां, माझ्या नखात घुसलंय.
ओके, तर पिंपल आलं तिला व्हाईट व्हाईट. अरे सॉरी, एक राहिलं ग.
बघू शकता फ्रेंड्स. अजून काय लाग राहिलंय फ्रेंड्सचं? हे ग्रीन पॉईंट पण बघायचं.
इकडे ये. अरे तू
काय करू? टिक्का, याचा टिक्का, त्याचा टिक्का, ह्या पॉन्ड्स पावडरचा पण टिक्का, कशा कशाचे टिक्के. आता याचंच काय करणार आहे काय माहित आता.
नाही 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 नाही, I am not doing it.
याचं डायरेक्ट असंच करून टाका नाही. आ फेशियल करायला मास्क लावते आता. तर आता
I am a good makeup artist.
Friends, आणि तुम्हाला अजून खूप सारे सरप्राईज पण देणार आहे मी. जसं की आम्ही एक सर म्हणजे आम्ही खूप सारे तिथं डान्स करा, हा ते पण एक सरप्राईज.
मी पण एक सरप्राईज. नो, नाही, I am a shy, I am shy.
तर friends तुम्हाला
मी खूप शाय आहे, शाय.
कोण यार मा असंच कसं करायचं का मग माझ्यापासून.
काही नाही, तुझं रेकॉर्डिंग करून कॅमेरामॅन सगळं रेकॉर्ड होईल. ओके, आता हे झालंय.
Friends, green point.
<laughs> आता आपण लावणार आहे थोडंसं, माझ्या नखात घुसले.
तर हे मी लावून घेते.
ओके,
तर फ्रेंड्स, हे मी लावते वॅसलिन
इकडे इकडे इकडे. ही आहे आपली बर्थडे गर्ल उर्फ तेजस्वी.
बर्थडे गर्ल.
काय उडालं? मला कबूतर उडालं. पटकन लावून घे.
फ्रेंड्स, मी लावलेलं आहे आता वॅसलिन.
आता आपण काही ब्रश ब्रश हे आहे का
कसं नाही होतं आमचं.
कान करायचं? टूथ टूथ टूथपिकच
हो, थांब थांब थांब, त्याला असं करून घे. फ्रेंड्स, आता मी लिपस्टिक लावते, तीच लावू, असं लावून घे, कारण लोकांना दिसत चांगलं.
आ आ
लिपी नको.
आ आ
आ
थांब.
रेकॉर्ड तर झाला ना
गाईज, आमचं तुटलंय.
ए, नाही रे, तू बोल, तू बोल.
मिडल आता तुटल असं नको. काही. हॅलो, <laughs> एकच मिनिटात ट्रान्झिशन करून याचा मेकअप असा भूत्या असा भूत्या बनवून टाकते, भूत्या बनवून टाकते.
अरे green point green point ना. फ्रेंड्स, आता ही झालेली आहे सॅड. काही नाही झालं तिला. ए कर का.
मी नाही करत, तू तुझी लिपस्टिक लावून घे, मला लावता नाही यायला.
तर फ्रेंड्स, आता मी तुमचं बॅकग्राऊंड थोडं घाण दिसलं असेल, पण ते सोडा, आमचं हे वेगळं किचन आहे. तर ऐका, तर तुम्हाला बघायचं असेल डेकोरेशन, तर आता तुम्हाला दाखवणार आहे मी डेकोरेशन.